नमो बुद्धाय, जय भीम. आणि आज मी मगध साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र इथे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता पाटलीपुत्र स्तूपा, इथे आम्ही आलोत आज. आणि आता आतमध्ये आम्ही प्रवेश करतोय, बघतोय आतमध्ये स्तूपा कसा आहे, कशा प्रकारे या लोकांनी इथे ह्या सरकारने सांभाळून ठेवलेलं आहे. चला जाऊया आतमध्ये. खूप अतिशय प्रकारे हे स्मारक मेंटेन ठेवलेलं आहे सरकारने, स्वच्छता पण उत्तम प्रकारे. बघा इथे पिंपळाची झाडं बरीच आहेत. या पिंपळाच्या झाडाला आपल्याला आपल्या बौद्ध धर्मामध्ये स्थान आहे. तिकडे पण एक बुद्धाचा बुद्धाची प्रतिमा दिसते, बघू शकता तुम्ही, ती बघा. आणि आता आपण आलो आहोत स्तूपामध्ये. खूप उत्तम प्रकारे म्हणजे मेंटेन केलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की या देशातील जेवढे पण स्तूप आहेत त्यांना अशा प्रकारे जतन केलं पाहिजे सरकारने, प्रत्येक सरकारने. तिकडे तुम्ही बघू शकता बुद्धांची मूर्ती आहे आणि खूप चांगली व्यवस्था इकडे आहे. तुम्ही पार्क बघू शकता, अगदी स्वच्छ आहे, झाडं, हिरवळ सर्व काही. आत बघू शकता तुम्ही, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, परंतु आम्ही बाहेरून आतला फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा आतमध्ये अशा प्रकारे स्तूपामध्ये बुद्धांची मूर्ती ती आहेत. आतमध्ये दहा मिनटं मेडिटेशन केल्यानंतर खूप छान वाटलं, खूप छान अनुभव आला. आणि हा संपूर्ण परिसर.
किती छान असं म्हणजे बनवून ठेवलं आहे ना
वेलचं वेल
एकदम.
पाण्याचे स्तंभ
अगदी सम्राट अशोकाच्या काळात सुद्धा म्हणजे अशी व्यवस्था असायची, म्हणजे अशा प्रकारे मेंटेन ठेवायचे, जे स्मारक, पार्क सगळं.
कंटिन्यू ठेवलं गेलं.
खूप छान असा अनुभव होता. अगदी शांत वाटलं मनाला, अगदी शांत चित्त. दहा मिनटं आम्ही मेडिटेशन केलं, पण अगदी सगळे विकार दूर दूर झाल्यासारखं वाटलं आम्हाला. कसं वाटला रवी तुला अनुभव?
खूप छान वाटलं. अं, मी बाहेर आलो आणि मला असं काही बघण्यासाठी मिळेल अशी आ- म्हणजे अपेक्षा नव्हती, पण अ, ज्याप्रमाणे माझ्या मित्राने मला जे काय त्याचं अ, सर्व काय माहिती दिली आणि ज्याप्रमाणे ते वातावरण आहे, अ, म्हणजे बोलण्यासारखं नाही आहे, म्हणजे मी ते शब्दात वर्णन करू शकत नाही अशा प्रकारे इकडची जागा आहे. मी मी सर्वांना म्हणजे विनंती करेल इकडच्या नागरिकांना की ही जागा एवढी अविस्मरणीय आहे की तुम्ही आले की तुम्हाला सर्व तुमचे दुःख त्रास तुम्ही विसरून जाल, एवढंच मी शेवटी सांगू इच्छितो.
धन्यवाद. नाही, खरंच खूप छान जागा आहे, म्हणजे भेट देण्याची खूप इच्छा होती आणि आज मला काही कामानिमित्त मी इकडे बिहारला आलो होतो आणि आज इकडे व्हिजिट करून गेलो. खूप छान वाटलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.